Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari ही भारतीय सभ्यता आणि परंपरेचे प्रतीक मानली जाते. देशातील प्रत्येक महत्त्वाच्या सणाला किंवा प्रसंगी साडी नेसण्याची प्रथा रूढ झाली आहे आणि सध्या तर साड्यांमध्ये रोजच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न न्यू लॉन्च होतात. ऑकेजननुसार आणि गरजेनुसार प्रत्येक स्त्री ही साडीची खरेदी करत असते. तर मैत्रिणी, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या नव्यानेच फॅशनमध्ये आलेल्या साडीचा लेटेस्ट पॅटर्न घेऊन आले आहे. या साड्या अगदी तरुण मुलींपासून वृद्ध स्त्रिया नेसू शकतात. अगदी कम्फर्टेबलही आहेत आणि स्टायलिश लुक देणारेही आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा लायनिंग प्रिंटेडच्या मसलिन कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही संपूर्ण साडी पेडिंग प्रिंटमध्ये येते. तसेच या साडीचे काठ हे रिच जरीवर्कचे असल्याने या साड्या खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. हल्ली तर काठपदर साड्या नेसण्याऐवजी अशा सॉफ्ट कॉटनच्या जरीकाठाच्या साड्या नेसणे महिला अधिक पसंत करतात, कारण या साड्यांचे अंगावर अजिबात वजन जाणवत नाही आणि या साड्या दिसायलाही ट्रॅडिशनल आणि सुंदर लुक देतात. या साडीवरील ब्लाऊज हा साडीला रनिंग असून सुंदर प्रिंट वर्कमध्ये येतो आणि जरी काटामध्ये येतो. या साडीमध्ये चार ते पाच कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. अगदी तरुण मुलींपासून प्रौढ स्त्रियाही या साड्या अगदी कम्फर्टेबली नेसू शकतात. या साड्या अगदी स्किन फ्रेंडली असून दिसायलाही स्मार्ट सुंदर दिसतात. या साडीच्या पदरला आपल्याला फॅन्सी कॉटनचे टसेल्स देखील मिळतात. या साड्या तुम्ही ऑफिस वेअरसाठी निवडू शकता, डेली यूज देखील करू शकता. कुठेही बाहेर जाताना देखील तुम्ही इझिली या साड्या कॅरी करू शकता. या साड्यांची किंमत एक हजार ते अकराशेच्या रेंजमध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.